तुम्हाला मिळणारच आहे प्रिय जळगाव जिल्हावासियांनो खानदेश माझी जन्मभूमी व जळगाव माझी कर्मभूमी राहिलेली आहे सर्व जळगावकरांना मी माझ्या परिवार मा... सदस्य मानतो मी नेहमी जळगावच्या विकासासाठी प्रयत्नशील <laughs> राहिलो आहे विकास शिवाय पर्याय नाही मग तो भारत देशाचा राज्याचा जिल्ह्याचा किंवा जळगावचा असो विकासामुळे देशात वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगतीच्या कक्षा रुंदावतात त्यात शिक्षण आरोग्य कृषी पायाभूत सुविधा रेल्वे रस्ते विमान सेवा पिण्याचे पाणी घरकुल याकडील भारत देशाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी उद्योगाची साखळी निर्माण करून शेजारच्या संधी उपलब्ध होऊ शकतात अशा अनेक गोष्टी सकारात्मक बदल घडून भारत जगाच्या पाठीवर एक वेगळे स्थान निर्माण करेल ही शाश्वती आहे मी एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणीसशे ऐंशी ला राजकारणात आल्यावर विकास विजन ठेवून जळगावचे स्वच्छ सुंदर साक्षर व हिरवेगार शहर बनवण्याचे ध्येय ठेवले होते व तसे केले त्यामुळे जळगाव शहराच्या विकासासोबत जिल्ह्याच्या राज्याच्या व विकासाला हातभार लावता आला हजार चौदा पासून राजकारणात सक्रिय नाही वयोमानानुसार आणि तब्येतीच्या दृष्टीने आता राजकीय रणांगणात उतरायची इच्छाही नाही पण समाजकारण माझ्या रक्तात आहे गेल्या पंचेचाळीस वर्षात विकासाचे आणि त्यासाठी केलेल्या कामाचा अनुभव माझ्या पाठीशी आहे राजकीय जीवनात विकासासाठी मी वेगवेगळ्या पक्षामध्ये राहिलो आणि आपण मला भरपूर आशीर्वाद दिले नवीन विकसित भारतात जळगाव जिल्ह्यात मानाचे स्थान मिळावे म्हणून यापुढे मार्गदर्शकच्या भूमिकेत जळगाव शहर जिल्हा राज्य व देशाच्या विकासात हातभार लावण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहील तोच जागा पकडून ज्या पक्षात विकासाचे विजन आहे नियोजन आहे आणि त्या पक्षाचे नेतृत्व विकसित भारताचे विजन ठेवून कार्य करीत असेल अशा पक्षाला आणि नेतृत्वाला माझा नेहमीच पाठिंबा राहिला आहे सन्मानिय मोदीजी स्वप्नातील विकसित भारत घडवावा व मी पाहिलेलं विकसित जळगाव जिल्ह्याचे स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्यांच्या नेतृत्वाला पर्याय व महाआघाडी भारतीय जनता पक्षाला मी जाहीर समर्थन देत आहे माझ्या राजकीय आयुष्य आयुष्यात तुम्ही आजवर जे प्रेम दिले त्या प्रेमाला मी कायम उतराई होण्याचा प्रयत्न करेल पक्ष धर्म जात पात या पलीकडे आपण सर्व कायम माझ्या सोबत राहिलात माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व जळगाव जिल्ह्यावासियांना माझी आग्रहाची विनंती आपण अपन आपल्या अपन जळगाव जिल्ह्याच्या विकासासाठी आपले बहुमत बहुमूल्य मत जळगाव मतदारसंघाच्या जा उमेदवार स्मिताताई वाघ व रावेर मतदारसंघाच्या उमेदवार रक्षाताई खडसे यांच्या कमळ या चिन्हाला देऊन सन्माननीय मोदीजीची विकसित भारत घडवण्याच्यासाठी हातबळकट करूया